पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी pramod gahala आणि तुम्ही बघत आहात pramod gahala हा यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, मी दोन महिन्यापूर्वी चवली लावलेली आहे आणि आज चवली काढायची आहे. आजचा पहिला खुडा आहे. तर नक्कीच व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा. तर तुम्ही माझ्या पाठीमागून बघू शकता, मी एक किलो चवली लावलेली आहे आणि आजचा पहिला खुडा आहे. तर बघूया किती चवली निघते. तर नक्कीच व्हिडिओ बघत राहा. तर मी तुम्हाला आता दाखवतो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी चवली काढायसारखी झालेली आहे. भरपूर अशी चवली लावलेली आहे आता आणि आजचा पहिला खुडा आहे. तर हे लेबडा आहेत चवली बांधायला. चल पुढे पटापट चवली काढू. तुम्ही पाहू शकता इकडं फारच चवली लागलेली आहे आणि इकडं ओझलीसुद्धा आहे. तर आज आपले चवली काढू. फायनली आम्ही यातली सगळी चवली काढलेली आहे आणि आता आम्ही जुडी बांधत आहोत. जुडी बांधायला रबड आहे, धर बांध, रबड घे इकडे नांग ना, रबड बांधत आहे. रबडा खल एक कोड्याक जुड्या झाल्या राख्याच झाल्या हा त्या. आता ती त्याच्यात खुडायला जायचं आहे. परत हे एकूणचा आहे आणि तो तिकडचा, त्यात अजून खुडायचे. हा आजचा पहिलाच खुडा आहे ना, त्यासाठी जास्ती नाही निघाला, हा कमीच निघाला. हा आता आम्ही त्यात खुडाय जाऊ. हा तुम्ही पाहतो याला अजून फार आहे शेंगा खुडू. प्रकारे खुडायचे, खुडून झाले काही रबडाखल बांधायचे. कारण खुडले त्याचे दर खुडना.
पाच सहा किलो निघतील, जास्ती नाही निघणार. सगळीकडची चवली काढून झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, सगळीच चवली कोडीक झाली आहे ती. तर हा एक प्लॉट आहे, एक ह्या शेतात लावलेला आहे आणि तो एक शेत आणि वरचा एक शेत, म्हणजे चार ठिकाणी लावलेला आहे. तर टोटल आता किती चवली काढली ते तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता टोटल चवली ही आमची आहे. तर एकूण पंधरा जुड्या आहेत, तर अंदाजे आठ ते नऊ किलो असेल. तर बघू शकता भरपूर अशी छान चवली झालेली आहे. आत्ताच निघाय सुरुवात झालेली आहे. पहिलाच खुडा आठ ते नऊ किलो काढलेला आहे आणि आज खत पण दिलेलं आहे आज आणि संध्याकाळी पाणी द्यायचं आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास एक व्हिडिओला लाईक करा आणि काही चवलीविषयी माहिती पाहिजे असेल तर नक्कीच देऊ. मी पण पहिल्याच वर्षी लावलेला आहे, पण भरपूर असा अनुभव घेतला आहे. तर चवलीसुद्धा लावलेली आहे आणि आता तिकडे गवार लावायचं कामसुद्धा चालू झालं आहे. तर तुम्ही पण चवली गवार करत असाल तर नक्कीच करा, कारण की बोचका बांधून बाहेर जावं लागत नाही आणि घरच्या घरी आपण घरची पण कामं करू शकतो आणि चवलीसुद्धा मस्त उत्पन्न घेऊ शकतो. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.